2.25 तोळ्याची सोनसाखळी चोरली, अज्ञाताविरोधात गृहिणीची चंदगड पोलिसात फिर्याद. चंदगड येथील रवळनाथ मंदिर परिसरात सोन्याची साखळी अज्ञातानं चोरल्याची फिर्याद एका गृहिणीने चंदगड पोलिसात दिली आहे. 2 तोळे 250 ग्रॅम मुलीचा हा ऐवज चोरीस गेला असं फिर्यादीत नमूद असल्याची माहिती पोलिसांनी दिली. गुन्हा रजिस्टर नंबर 52/2025 अन्वये भारतीय न्यायसंहिता 303(2) प्रमाणे गुन्हा करण्यात आला. पोलीस अज्ञात चोरट्याचा शोध घेतात. याबाबत फिर्याद पद्मा रंगराव बिनगुणे, वय 51, राहणार प्लॉट नंबर 8, श्रीपतराव पाटील नगर, बालिंगा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, सध्या मुक्काम महसूल भवन समोर, चंदगड, तालुका चंदगड यांनी दिल्या. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:45च्या सुमारास रवळनाथ मंदिराच्या मागे चंदगड येथे ही चोरी झाली. तर दिनांक 20 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. 1.5 लाख रुपये किमतीची 2 तोळे 250 मिलीग्राम वजनाची सोन्याची चैन साखळी चोरीस गेली. कोणीतरी अज्ञात चोरट्यानं गर्दीचा फायदा घेऊन फिर्यादीच्या आईची संमतीशिवाय चोरून नेले असल्याबाबत फिर्याद आहे. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.